हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या कृषी गाथा यूट्यूब चॅनलवर. तर सर्वप्रथम जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा, जेणेकरून जे पुढील आपले माहितीचे नवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर आपण आज आपल्या कांदा पिकातील तण नियंत्रणासाठी तणनाशकाची फवारणी करतो. तर तणनाशकाची फवारणी कधी करायची, तर कांद्यामधील जे तण आहे ते दोन पानाव किंवा चार पानाव याची उगवण झाली त्यानंतर तणनाशकाची फवारणी करायची आहे. आपण औषध त्यासाठी सोळा लिटर पंपासाठी औषध घेणार आहे. तर सर्वप्रथम अर्धा पंप आपण पाण्याने भरून घ्यायचा आहे. पाणी हे चांगल्या पद प्रकारे वापरायचं आहे. आणि आपण पाण्यामध्ये डेकोरससुद्धा टाकलेला आहे, पाणी भरून ठेवलेलं होतं त्यासाठी. तर आणखीन त्यामध्ये डेकोरस आणि एक लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण ग्लोवेटचं स्टिकर वापरतो सिलिकॉन बेसचं, ते आपल्याला पाच एम एल घ्यायचं आहे प्रति सोळा लिटर पंपासाठी. त्यानंतर आपण तणनाशक कांद्यातलं धनुका कंपनीचं टर्गा सुपर हे वापरतोय. प्रति सोळा लिटर पंपासाठी आपल्याला हे पंचवीस एम एल घ्यायचं आहे, कारण आपल्या पिकामध्ये तणाचं प्रमाण जास्त प्रमाणात आहे, त्यासाठी आपण हे पंचवीस एम एल घेतले. आपल्या शेतातलं जे तण आहे त्या हिशोबाने आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. जर थोडं कमी प्रमाणात तण असेल तर वीस एम एल पंधरा एम एल असं वापरू शकता. आणि जे धनुका कंपनीत दुसरं ऑक्सिकिल हे एक त्याच्या जोडीला औषध आहे, ते आपण पंधरा एम एल ह्याप्रमाणे घेणार आहेत.
आणि आपण अन्नद्रव्य जे आपण तणनाशक वापरतो त्या तणाचा अपकार कांद्यावर हो जास्त प्रमाणात होऊ नये, जास्त शेंडाकरपी होऊ नये किंवा जास्त मर होऊ नये कांद्याची, ह्यासाठी आपण ॲमिक्स गोल्ड हे एक खत मिश्र आहे जे आपण अन्नद्रव्य घटक म्हणून वापरतो. त्यासाठी एक काडीपेटी घ्यायची आपल्याला ह्याची. आणि औषध मिक्स केल्याच नंतर सर्वप्रथम आपली स्वतःची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी मास्क लावणं गरजेचं आहे. चेहऱ्याला मास्क लावलं पाहिजे तर फवारणी करताना, कारण जी चेहऱ्याची डोळ्याची जळजळ किंवा नाक तोंडावाटे आपल्याला जी औषधाचा परिणाम होणार आहे तो जास्त प्रमाणात होणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने आपल्या पिकामध्ये शिपी, तांदूळसा, तसेच काँग्रेस आणि जे आधीचं आपलं जे पीक होतं तूर, ती उगलेली आहे, जे बी पडून तूर उगलेली आहे, त्याचा प्रादुर्भाव आहे. त्यासाठी आपण फवारणी घेतोय. एकदम असं हलक्या हाताने फवारायचं आहे, लय दाट पण नाही फवारायचं. आणि कांद्यामध्ये आपण ओलावा करणं गरजेचं आहे तणनाशक फवारताना. जर हलक्या स्वरूपाचं रान असेल तर आपल्याला कांदा भिजवल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी फवारणी करायची. आणि जर जाड स्वरूपाचं किंवा का काळसर रान असेल, पाणी टिकून राहणारं, तर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी फवारणी करायची आहे. तणाचं दोन दोन चार चार पानावर तण उगून आलं त्यावेळेस फवारणी करायची आहे. आणि एकदम असं दाट, जास्त दाट पण नाही मारायचं, एकदम हलक्या हाताने सावकाश, म्हणजे लय आंघोळ पण नाही घालायची आणि जास्त गार लागन म्हणून कोरडं बी ठेवायचं नाही, एकदम असं हलक्या हाताने तणनाशक मारायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी असं विचारतात की तणनाशकाची फवारणी कांदा लागवड केल्याच्या नंतर किती दिवसांनी करायची आहे. तर त्यांच्यासाठी आपण एक आठ दिवसाचा नियम असा ठरवू की पहिल्या आठ दिवसाच्या लागवडीनंतर आपण जे आठव्या दिवशी आंबवणीचं पाणी देणार आहे त्यामध्ये खताचा डोस देऊन आंबवणीचं पाणी द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनी पाणी देऊन आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची. कारण पंधरा ते वीस दिवसात जे आपल्या कांदा पिकातलं जे तण आहे ते चार चार पाना येणार आहे, म्हणजे सहसा सगळंच उगून येणार आहे तण. त्याच्यामुळं मग ती आपल्याला फायद्याची राहणार आहे फवारणी पंधरा ते वीस दिवसादरम्यानची. आणि त्याच्यानंतरच्या आणखीन पुढच्या आठ दिवसांनी आपण परत एक पीळ पडू नये किंवा जे आपल्याला तणनाशकाचा जे झालेला ही शेंड शेंडा करपी जे तणनाशकाच्या फवारणीनंतर झालेली शेंडा करपी आहे, जे परिणाम झालेला आहे, त्यासाठी सुद्धा त्याच्यानंतरच्या आठ दिवसानंतर पाणी देऊन फवारणी करायची आहे. म्हणजे महिन्याच्या आतमधली आपली फवारणी बी पूर्ण होती, म्हणजे असं आठ दिवसाच्या गॅपने आपण जर नियोजन केलं तर. आणि फवारणी ही सकाळी अकराच्या आधी नाही तर मग संध्याकाळी चारच्या नंतर करायची, कारण कडक उन्हामध्ये जर आपण फवारणी केली तर औषधाचं बाष्पीभवन जास्त प्रमाणात होईल आणि म्हणावा असा रिझल्ट आपल्याला मिळणार नाही. त्याच्यासाठी आपण थोडं संध्याकाळी समजा तिसरा पारा जर आपण फवारणी केली चारच्या नंतर, आपण आज तिसरा पारा चारच्या नंतर फवारणी चालू केलेली आहे तर ती करतोय. आणि सकाळी शक्यतो म्हणजे उन्हाचं जास्त हेच करायचं नाही आहे, फवारणीच करायची नाही आहे. त्यांनी आपल्या शरीरावर बी जास्त मोठ्या प्रमाणात म्हणजे आग, डोळ्याची आग होणार जास्त उन्हामध्ये आपण फवारणी केल्यावर. आणि परत ऊन जास्त लागल्याच नंतर आपल्याला तोंडाला कोरड पडते, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, शक्यतो ऊन उतरल्यावर किंवा ऊन व्हायच्या आधीच आपल्याला फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, फायनली आपण जो कांद्याचा एक एकरचा प्लॉट जो आहे त्याला तणनाशक फवारणी केलेली आहे. तर फवारणी झाली म्हणजे आपलं काम संपलं असं नाही आहे. तर आपण ह्या फवारणीचा आपल्या कांदा तणावर किती प्रमाणात परिणाम जाणवला आहे त्याचासुद्धा व्हिडिओ टाकणार आहेत. त्यासाठी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या जी माहिती आहे व्हिडिओमधली ती जर तुम्हाला आवडली असली तर लाईक करा. जे नोकरी सोडून नवीन वर्ग जो आहे तो शेती मार्गाकडे ज वळलेला आहे त्यांनासुद्धा त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी शेअर करा. आणि जी आपली माहिती आवडली असेल किंवा त्या बाबतीत काही प्रश्न असतील किंवा आम्हाला काय आमच्या माहितीमध्ये सुधारणा करायची असेल तर कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान, जय हिंद.